हाय, हॅलो, नमस्ते. मी मनीषा पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं माझ्या नवीन ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. तर आज आम्ही अचानक माझ्या माहेरी निघालो आईला भेटण्यासाठी. खूप दिवस झालं मी माहेरी काही गेली नव्हती. आईचे फोन येत होते रोज, कधी येते कधी येते म्हणून. मग आज सुट्टी होती सव्वीस जानेवारीमुळं, मग त्यामुळं आम्ही निघालो माझ्या माहेरी. आणि दिदीला पण जायचं होतं कॉलेजला. प्रज्वल गेलता मेडिकलला. मग प्रज्ञा, मी आणि आम्ही हे आम्ही तिघंजणं निघालो माझ्या माहेरी आईला भेटण्यासाठी. तर चला, मी माझं माहेर कसं आहे ते तुम्हाला दाखवते. तर खूप उशीर झाला होता आम्हाला, दुपार झाली होती. प्रज्ञा रेडी इकडं. तर चला आता आम्ही निघालो माहेरी माझ्या रायगव्हाणला. आणि मुलींना काही कम्फर्टेबल वाटत नाही व्हिडिओमध्ये यायला. तर चला फायनली निघालो आम्ही. आम्हाला परत रिटर्न यायचं आहे घरी. तर चाललो होतं तर थोडी हशी मजाक चालू होती आमची. तर चला निघालो आता आम्ही. बघू शकता खूप उशीर झालाय. तर बसलो. दी प्रज्ञाला पण आवडत नाही जास्त व्हिडिओमध्ये यायला, त्यामुळे ते तसे करत होते. आणि हा आमचा श्रीगोंदा आहे. बघू शकता दुपारचा वेळ असल्यामुळे कोणीही दिसत नाही रस्त्यावरती माणसं जास्त. आणि हे आमच्या श्रीगोंद्यामधलं छान असं महात्मा फुले गार्डन आहे. बघू शकता तुम्ही, खूप छान आहे. मस्त असं गार्डन आहे. आणि पुढे इकडं बायपासचा रोड आहे. चार रस्ते फुटते तिकडं. आणि माझ्या माहेरी जाताना छोटी छोटी गावं लागतेत. तर बघू शकता.
हे गाडी चालवत आहेत. मी प्रज्ञा बसलोय आम्ही बाजूला. ठीक आहे, प्रज्ञाला आवडत नाही. आणि खूप सारी झाडं चिंचेची रस्त्याच्या बाजूला, त्याला चिंचा पण खूप साऱ्या लागलेल्या आहेत. बघू शकता, खूप छान असं निसर्गरम्य वातावरण असतं आमच्या इकडे जाताना, खूप छान वाटतं. मस्त असं हिरवगार, दोन्ही बाजूला हिरवगार. आणि हे पारगावमधलं मंदिर आहे. पारगाव लागतं आम्हाला पहिल्यांदा जाताना. आणि तिथलं हे बस स्टॉप आहे. खेडेगाव, त्याच्यामुळे काही जास्ती माणसं तुम्हाला दिसत नसतील. आणि हा पेट्रोल पंप पारगावमधलाच आहे. तर बघू शकता मस्त असे कांदे, गहू किती छान असं आलेलं आहे. खूप छान. आणि सगळे इकडं द्राक्षाचेच बाग आहेत. दोन्ही बाजूने तुम्हाला द्राक्षाचेच बाग दिसतील. खूप छान असं मस्त निसर्गरम्य वातावरण असतं. खूप छान वाटतं आमच्या तिकडे जाताना. आणि हे बेलोंडीमधलं बे रेल्वे स्टेशन आहे. आता काही रेल्वेचं फाटक चालू आहे, त्याच्यामुळं दिसत नाही आहे रेल्वे, नाही तर ते फाटक बंद असलं ना उभं राहावं लागतं तिथे. आम्हाला उशीर झाला होता, त्याच्यामुळं ते उघडंच होतं. बघू शकता, खूप छान वाटतं. आणि ह्या पिंपरी कोलंदर आहे. तर इकडे बाळूमामाची पालखी आली होती, आम्ही पण दर्शन घेतलं. आणि तर फायनली आलो आम्ही माझ्या माहेरी रायगव्हाणमध्ये. तर आमच्या मा माझ्या गावामध्ये खूप छान मंदिर पण आहे, ते तुम्हाला मी पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवीन नक्की. आणि हे आमच्या आईचं छोटंसं घर. तर आई आणि ताई आहे बाहेर उभी, बघू शकता. छोटंसं साधं सिंपल घर आहे. बघा, हे असं आमच्या आईचं घर. आणि ताई इकडे चहा बनवती. त्यांना पण काय आवडत नाही जास्त व्हिडिओमध्ये यायला. आणि ही माझ्या चुलत्याच्या मुलाची मुलं आहेत, छोटी छोटी.
आईने इकडं बाजूला हे लावले टोमॅटो, मस्त असे आले टोमॅटो, मोहरी, लसूण, मिरच्या, आळू बघू शकता दिसते छोटे छोटे आले टमाटे पण. आणि मोहरी पण मस्त अशी आलेली आहे, लसूण पण छान आलाय. तर असं हे केलंय, छान वाटतंय. आणि इकडे बाजूलाच आमच्या चुलत्यांचे घर आहेत. तिकडे सार्थक उभा आहे, प्रज्ञा बाजूला. चहा ते झाला आमचा, बसलो होतं. आणि ही आई इकडं पिठं काढून देते लोकांचे, म्हणजे छोटीशी गिरण आहे तर दळणं ते करत असते, आजूबाजूचे गावातले येत असते. आणि इकडं ताईने पुरी भाजी जेवण बनवलं होतं. हे आमचे चुलते आहेत आणि तिने आम्हाला नेण्यासाठी कापण्या ते पण बनवल्या होत्या घरी. तर हे आमचं जेवण झालं होतं इकडे. आणि ही ताई आहे, हे जेवण करत आहे. तर या जेवायला म्हणत होते मी, इकडे आई उभी आहे. आणि आता मी घरी जायला निघाले, तेवढ्यात माझ्या भावाला भेटायला गेलेल्या माझ्या भाऊजया, चुलत्या, वै बहिणी त्या गेल्या होत्या. मग आल्या बरोबर मी निघताना त्या आल्या. मग थोडी मजाक मस्ती आमची चालू होती. निघाले होते मी घरी जाण्यासाठी. तर फायनली खूप उशीर झाला आम्हाला रात्री यायला घराकडे. तर आम्ही रात्री निघालो घराकडे रिटर्न तिघंजण. तर आलो आम्ही श्रीगोंद्यामध्ये, खूप उशीर झालेला होता. पाहू शकता हा शनी चौक आला आणि इकडून थोड्याच अंतरावर आपलं घर आहे. जवळजवळ आलो होतो घराच्या आम्ही आता.
या इकडे बाजूला आता घर आहे आपलं आणि इकडे जाताना हे मेडिकल आहे. हे इकडं हे पाहू शकता, मेडिकल आहे आपल्या बाजूला आणि ही आपली गल्ली. अगोदरच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवली होती ही साईनगर आपलं. इकडंच पुढे आमचं घर आहे. हे बघा आलं आपलं घर. तर हा आलो आम्ही फायनली घरामध्ये. हा माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तर चला परत भेटू अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना बाय. आणि हा माझ्या माहेरचा लुक.